आज सन्माननीय चोपडे मॅडम यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच ज्यांचा आपण सेवागौरव करतोय ते सर्व सन्माननीय हेमांगिनी चोपडे मॅडम, ज्ञानेश्वरजी चोपडे, त्यानंतर त्यांचे कुटुंबीय, मित्र, सर्व बळीराम पाटील विद्यालयातील शिक्षक, सहशिक्षिका. खरं तर एखादी व्यक्ती ज्या पद्धतीने असं म्हणतात की दिवा, या दिव्याचा प्रकाश मंद झाला तर त्याचा दिवाचा प्रकाश कमी होत नाही, अगदी तशाच पद्धतीने एखादी व्यक्ती जेव्हा जीवनामध्ये सेवानिवृत्त होते तेव्हा ती व्यक्ती संपली असं नाही, तर ती एक नव्या जीवनाची सुरुवात असते. अगदी तशाच पद्धतीनं मानवी जीवनातील आपल्या पहिला टप्पा या सेवेचा पूर्ण करून मॅडम तुम्ही आज सेवानिवृत्त होत आहेत. मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि परमेश्वराला प्रार्थना करतो की आपणाला नक्कीच उदंड असं आयुष्य मिळावं. कारण सन्माननीय मुख्याध्यापक श्री मंगले सरांनी सांगितलं की शाळेमध्ये आपल्या विषय ज्ञानाच्या जोरावर विद्यार्थ्याची सदैव एक टच असणाऱ्या, म्हणजेच काय तर ज्ञान, त्यानंतर निष्ठा, प्रामाणिकपणा, कार्यदक्षता, शिस्तबद्धता, विषयाचं अखंड आणि भरपूर असं ज्ञान असणाऱ्या हेमांगिनी चोपडे मॅडम, ज्यांनी आपल्या आयुष्याची सुरुवातच कॉन्व्हेंट शाळेपासून करून ते एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत अध्यापनाचं कार्य केलं आणि त्याच अनुभवाच्या जोरावर बळीराम पाटील सारख्या नावाजलेल्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील शाळेमध्ये ते इंग्रजी सारख्या अवघड विषयाचं अध्यापन करून, म्हणजेच काय तर या शाळेतील प्रामुख्याने सर त्यांनी 10वीचा वर्ग गेल्या 27 वर्षापासून सांभाळून दरवर्षी या शाळेच्या निकालाची जी काही परंपरा आहे ती परंपरा तेवत ठेवण्यामध्ये आणि ती प्रगतीकडे वाटचाल करण्यामध्ये मॅडमचा खूप मोठा वाटा आहे मला असं वाटतं आणि ती आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय अभिमानाची बाब आहे. त्यानंतर मॅडमनी वेगवेगळ्या समित्या असतील, या समित्यामध्ये सुद्धा, कारण कुठलंही जर का एखादं मंडळ चालवायचं असेल त्यामध्ये जर का विरोधक चांगला स्ट्रॉंग असेल तर त्या ठिकाणचं प्रशासन अतिशय सुंदर चालतं सर, आणि त्याचीच परिचिती म्हणजे चोपडे मॅडम. मग हे झालं शाळेच्या बाबतीत. मात्र आमच्या जिल्हा परिषदमध्ये जे काही राज्यस्तरावर यशदाची ट्रेनिंग असेल किंवा इंग्रजी विषयाचे वेगवेगळे ट्रेनिंग असतील, या ट्रेनिंगमध्ये मॅडम यायच्या, मोठ्या आवाजात बोलायच्या आणि त्या ट्रेनिंग द्यायच्या. तर त्यावेळेसही आम्ही मॅडमचं ऐकायचो, आम्हाला अभिमान वाटायचा आणि माझा आणि मॅडमचा वैयक्तिक अनेकदा संपर्क आलेला आहे. त्यावेळेस मॅडम मला अगदी मुलासारखं हक्कानं रागवून बोलवायच्या की फड सर हे तुम्हाला करावंच लागेल. हो मॅडम, कधीही त्यांना नकार न देता त्यांनी सांगितलेली कामं आणि आज्ञेचं पालन केलं. यानंतरही मॅडमचं नेहमी वेळोवेळी मला मार्गदर्शन लाभलं. मॅडम नक्कीच बळीराम पाटील जेवढं तुम्हाला मिस करते अगदी तेवढंच आमच्या जिल्हा परिषद शिक्षण विभागातल्या एक इंग्रजीच्या तज्ज्ञ शिक्षिका म्हणून आम्ही सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिस करू. मात्र कधी ना कधी या अखंडित चालणाऱ्या सेवेला आपणाला पूर्णविराम देण्याची गरज असते आणि शासन नियत वयोमानानुसार आपण 30 तारखेला गेलेल्या तो पूर्णविराम दिलेला आहे. मात्र मॅडमनी सांगितलं की तुम्ही न थांबणारे आहेत तर नक्कीच तुम्ही पुढे जा, कारण तुमच्याकडे हे जे काही ज्ञानाचं भांडार आहे या ज्ञानाच्या भांडाराचा आमच्या या गरीब गोरगरीब विद्यार्थ्यांना फायदा होईल हीच अपेक्षा मी तुमच्याकडून व्यक्त करतो. आणि वेळात वेळ काढून मला 2 मिनिटं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचेही मी ऋणनिर्देश व्यक्त करतो. कारण सन्माननीय श्रीमंगले सर आणि आमचाही वेळोवेळी संपर्क येत असतो. या सर, मला या ठिकाणी पदाधिकारी साहेबांना सांगायचंय की ज्या पद्धतीने चोपडे मॅडम ह्या सर्व गुण संपन्न होते, अगदी तशाच पद्धतीने आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सुद्धा अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत. नुकताच आपल्याकडे शिक्षण मंदिराचा दौरा झाला होता आणि त्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये प्रामुख्याने आपल्या शाळेची PPT करण्याचं कार्य हे आपल्या श्रीमंगले सरांनी केलेलं होतं. म्हणजे एकूण एक शिक्षक हा खरंच खूप छान आहेत या शाळेतले. आणि thank you so much madam. Teacher is like a candle, he burn itself and gives a life in a student's life. आणि ते काम तुम्ही केलात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. कायम तुमच्या ऋणात राहू इच्छितो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.